गोदावरी नदीने ओलांडली धोक्याची पाणी पातळी. गोदाकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले. पैठण तालुक्यात पुराच्या पाण्याने चोहोबाजूने वेढले असून कुरणपिंपरी या गावाचा आपेगाव पैठणशी संपर्क पूर्णपणे तुटला असून नवगाव या गावाला सुद्धा पाण्याने वेढले असून पूर्ण गाव, महिला, जनावरे सुरक्षित स्थळी हलवण्यात आले असून नवगाव गावाचा पैठण व शहागडशी रात्री एक वाजता संपूर्णपणे संपर्क तुटला आहे. सध्या नाथसागरमध्ये वरून तीन लाख पाण्याची आवक वाढल्याने तीन लाख सहा हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग गोदावरीत सुरू आहे. थांबता तातडीने सुरक्षित स्थळी जाण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. मंडळाधिकारी मंगल बांगर, तलाठी कैलास वने, नवगावचे ग्रामविस्तार अधिकारी मंचक भोसले, नवगाव सजाच्या तलाठी पल्लवी राऊत यांच्यासह महसूलचे अधिकारी कर्मचारी सतर्क आहेत. हिरडपूर येथील नागरिकांना स्थानिक जिल्हा परिषद शाळेत व विहामांडवा येथील शाळेत तर नवगाव येथील नागरिकांना तुळजापूर येथील शाळेत तात्पुरती राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाला सहकार्य करून सुरक्षित स्थळी ठिकाणी हलवावे असे आवाहन तहसीलदार ज्योती पवार यांनी केले आहे. पूरपरिस्थितीची बाधित नागरिकांची विहामांडवा येथील जिल्हा परिषद शाळेत व्यवस्था प्रशासनाकडून गोदाकाठच्या कुरणपिंपरी ह्या गावची व्यवस्था आपेगाव येथील माऊली मंगल कार्यालयात करण्यात आली असून हिरडपुरी, टाकळी, अंबड, आवळे, उंचेगाव, नवगाव येथील नागरिकांसाठी तात्पुरत्या स्वरूपात राहण्यासाठी जेवणाचीही व्यवस्था करण्यात आली आहे. नवगाव येथे खळवाडी, धनगरवाडा बसस्टँडवरील जनता high school, Trimbakeshwar high school, Navgaon park, Navgaon नागरी बँक हे पूर्णतः पाण्याने वेढले आहेत. यासाठी विहामांडवा ग्रामपंचायतचे सरपंच प्रतिनिधी अण्णासाहेब येळे, कर्मचारी महेश आवारे, कृष्णा पाटील डुकरे, समाजसेवक नितीन ब्रह्मराक्षस, महावितरणचे कर्मचारी फिरोज शेख, राजेंद्र भाकरे, प्रमोद वाव्हळ हे बाधित नागरिकांच्या व्यवस्थेसाठी तैनात होते. विहामांडवा येथील व्यवस्थेची पाहणीसाठी पैठण फुलंब्रीच्या उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, तहसीलदार ज्योती पवार, पाचोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पंडित, विहामांडवा पोलीस चौकीचे उपनिरीक्षक हरिविजय बोबडे, शिवसेना नेते श्रीदत्ता पाटील गोरडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, प्रल्हाद तात्या औटे, प्रवीण औटे, जमियत उलमाचे मौलाना अमजद, मौलाना रईस, मौलाना सुभान, मुख्तार पठाण, सत्तार शेठ, किशोर चौधरी, मनोज गायके, मोहम्मद हनीफ साहेब, मुश्ताक पठाण, सरवर बेग, बाबूभाई बबलू सेठ, तात्यासाहेब भावले, निवेश भावले, जीवन चौधरी यांनी भेट देऊन पाहणी करत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.